श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे चार या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस, उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांतनगर, अहमदनगर, मुंबई एकशे चाळीस, दिनांक एकतीस तीन एकोणीसशे एक्क्याण्णव या रोजी दिलेल्या शुभ संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात म्हणतात, आता या दोन्ही मंडळांच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आम्ही उत्सवाची सेवा जमा करतो, ती अर्पण करतो, त्यामुळे उत्सव साजरे होतात. आमचं तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे की तुम्ही हे पैसे आम्हाला अजिबात देऊ नका. तुम्ही ही उत्सवासाठी सेवा करता, चार पाच दहा हजार याची काही गरज नाही. देवस्थानची तेवढी पात्रता आहे आणि देवस्थान त्याच्या कुवतीप्रमाणे उत्सव करील यात शंका नाही. तुम्ही हा जो निधी गोळा केलेला असतो तो निधी निर्माण केलेला असतो, हा तुमच्याजवळच ठेवा आणि त्यातून जर तुम्हाला काही योजना आखायच्या असतील तर त्यानंतर आखा. असं कोणालाही वाटू नये की देवस्थान आमच्या जीवावर चाललेले आहे, आम्ही उत्सवासाठी पैसे खर्च करतो म्हणून देवस्थानचे उत्सव होऊ शकतात, अशी कल्पना सुद्धा तुम्ही करून घेऊ नका. आणि आपल्या गुरूंनी ज्या ज्या संस्था स्थापन केल्या आहेत आणि हे सत्संग म्हणजे सुद्धा संस्थाच आहेत, त्या संस्थेमध्ये प्रत्येकाने सामील व्हा. काही लोक काय करतात की या संस्थेमध्ये सामील होत नाहीत, पैशाची अडचण असते असं मुळीच नाही. त्यांना ही बुद्धी का होत नाही हे त्यांचं त्यांनाच माहिती. पण मला असं वाटतं की हा जो काळाचा अपव्यय होतोय हा होऊ देऊ नका. ही तुमच्या गुरूंची संस्था आहे असं तुम्ही मानलं पाहिजे. या सत्संगाचे अध्यक्ष कोण आहेत, उपाध्यक्ष कोण आहेत, कार्यकर्ते कोण आहेत, यांच्याजवळ आपण पैसा द्यायचा की नाही, त्यात सामील व्हायचं की नाही याचा विचार तुम्ही लोकांनी करू नये. तुम्हाला जर मी डोळ्यासमोर दिसत आहे, यांनीच जर ह्या संस्था स्थापन केल्या आहेत तर कोणीही याचा जास्त विचार न करता त्या संस्थेत सामील व्हावं आणि या संस्थेत तुम्ही जसजसं सामील होत जाल तसतसं माझ्या मनाला त्यात समाधान मिळणार आहे.
तुम्ही अनेक वर्षे इथे येऊन सुद्धा तुम्ही या संस्थेत सामील झाला नाहीत असं मला ऐकायची वेळ येते तेव्हा बरं वाटत नाही. नकळत का होईना तुमच्याबद्दल माझ्या मनात राग जरी उत्पन्न झाला नाही तरी हा मनुष्य आपल्याप्रमाणे वागत नाही असं वाटणं स्वाभाविक आहे. स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, तेव्हा असं न करता असं एक वर्षी तरी मला असं चित्र पाहायला मिळालं पाहिजे की बाहेरचे लोक आम्हाला सत्संगामध्ये घ्या असं म्हणतात आणि हे लोक आता नको असे म्हणायला लागलेत की आमच्याकडे एवढी गर्दी झाली आहे की आता तुमच्यासारख्या माणसांची गरज नाही, असं जे ऐकायला मिळतं की अजून हा सामील झाला नाही, तो सामील झाला नाही, असे ऐकायला मला बरं वाटत नाही. किंवा असं न करता त्या वर्षीचे जे काही पैसे असतात तुम्ही भरू शकला नाहीत, निम्मे तर भरू शकाल. समजा पूर्णपणे तुमची कुवत नसेल आणि नाहीतर या गुरूंच्या संगतीत राहून बाहेरची व्यसनं सोडली पाहिजेत, बाहेरच्या संगती सोडल्या पाहिजेत. काही काही लोकांची संगत जडलेली असते, आपल्या शरीराला निरनिराळे व्यसनं लागलेली असतात, ती सोडली पाहिजेत आणि हा पैसा वाचवून इकडे दिला तरी काही बिघडत नाही. नाहीतरी तुमच्या पैशावर माझं काहीही चाललेलं नाही. तुम्हाला असं काही चुकून भ्रम झालेला असेल की तुमच्या पैशावर हे सगळं चाललेलं आहे. तुमच्या आठही सत्संग मंडळांना विचारा आणि यांनाही विचारा की मी कधीही विचारित नाही की तुमची जमा किती आहे, खर्च किती केलेला आहे. आता तुम्ही हे सांगता ते ऐकणं मला भागच आहे, मी विचारलेलं नाही. तर तुमच्या मंडळाला मिळालेला पैसा तुमच्या मंडळातच ठेवा. आपल्याकडे असे बरेच कार्यक्रम यापुढे होणार आहेत की त्या वेळेला जर पैशाची आपल्याला कमतरता वाटली तर आपल्याला सढळ हाताने खर्च करता आला पाहिजे. वेदविद्येच्या सेवेसाठी जो जो पैसा देईल त्याला देवस्थान ट्रस्टच्या पावत्या द्या, त्याशिवाय तो पैसा बँकेत जमा करता येत नाही आणि मला तसा तुमचा पैसा घ्यायची काहीही आवश्यकताच नाही. तुम्ही आता इथं असंख्य लोक बसलेले आहात, तर तुम्हाला मी कधी विचारलं का आतापर्यंत की एवढे पैसे मागितले बुवा? मला तशी काही आवश्यकता नाही. व तुम्ही मंडळातर्फे जे कार्य करायला उभं केलेलं आहे त्या कार्यासाठी अधिकाधिक प्रयत्नशील राहा. तुमचे हिशोब तुम्ही सांभाळा. त्या हिशोबाला कोणी विचारले तर त्याला हिशोब देत चला. आणि याहीपेक्षा काही माणसांच्या बाबतीत आपली श्रद्धा ही त्यांच्याजवळ खरोखरच सेवा करायची इच्छा आहे, पण त्यांना पैशांच्यामुळे ते अडलेले आहेत. अशा माणसांना सुद्धा तुम्ही संधी द्यायला काहीही हरकत नाही. फक्त त्यांना तुमच्या अकरा महिन्यांच्या ज्या बैठकी होतात त्यात त्यांना घ्यायला हरकत नाही. पण या वेळेला वर्षाची ही एक बैठक आहे, त्याला यायला त्यात बंदी आहे. अशी किती माणसं असू शकतात की त्यांना ऐकायची इच्छा असते. अध्यात्म हे आपल्याला विकायचं नाही. अध्यात्म आचरायला फुकट द्यायला काही हरकत नाही, फक्त या बैठकीला यायचं नाही ही त्यातली अट असावी. आणि दुसरी गोष्ट, देवस्थानच्या प्रत्येक उत्सवाला त्याला संधी मिळेलच असं मला काही वाटत नाही. कारण मी जर संधी त्याला दिली तर आहेत ते सुद्धा नावं काढून घेतील आणि पुढच्या वर्षी एखाद दुसरा सापडेल. तर असं होता कामा नये. एखादा म्हणाला की बुवा आम्हाला आशीर्वाद ऐकायचा आहे, तुमची बैठक कशी चालली ते पाहायची इच्छा आहे, छान आहे, त्याला बैठकीला येऊ द्या, त्याला कोणी विरोध करू नका. आता मी सांगितलंय ते लक्षात ठेवा आणि या बैठकीला यायला बंदी करा आणि देवस्थानच्या उत्सवाच्या कार्यात त्याला यायला बंदी राहील असे स्पष्ट सांगा की बुवा आमच्या देवस्थानच्या उत्सवात तुम्हाला कुठेही भाग घेता येणार नाही, तुम्हाला प्रसादाला सांगितलं जाईल असं सुद्धा आम्हाला वाटत नाही, कारण तेवढे नियम हे ठेवलेच पाहिजेत. नाही ठेवलं तर ही मंडळं चालणार नाहीत. आणि तुम्ही सुद्धा अगदी निष्ठेने हे कार्य करा. मी मागे अनेक वेळा या सूचना केलेल्या आहेत की तुम्ही दिवसातून दहा तास काम करत असाल तर एक अर्धा तास आमच्यासाठी द्या, अशा सूचना केलेल्या आहेत मी. आणि आता हा जो काही महालक्ष्मी मंडप बांधायचं ठरवलं आहे, महालक्ष्मी सभा मंडप म्हणायचं नाही, महालक्ष्मी मंडप म्हणायचं, कारण सभा मंडप म्हटलं की म्युनिसिपाल्टीचा हक्क येतो त्याच्यावर. म्युनिसिपाल्टीकडे नोंद असते की कुठं कुठं सभा मंडप बांधलेले आहेत. द्या नगराध्यक्ष बैठकीसाठी द्या आपला मंडप, तेव्हा प्रसार करताना महालक्ष्मी मंडप असाच प्रसार करायचा. आपल्या वस्तूवर कोणाचाही हक्क असता कामा नये. माझ्यापेक्षा तुम्हाला हे सगळं समजतं, समजत नाही असं नाही, पण अनवधानाने काही गोष्टी माणसाच्या हातून होऊन जातात. तेव्हा या मंडळाला माझे आशीर्वाद तर आहेतच. तुमच्या या कार्यक्रमामुळे मी अतिशय संतुष्ट आहे, समाधानी आहे. तसं ठिकठिकाणी जी मंडळं स्थापन झाली त्यांची कार्यसुद्धा अतिशय उत्तम चाललेली आहेत बघा. मुंबईचं चाललेलं आहे, ठाण्याचं चाललेलं आहे, पुण्याचं चाललेलं आहे. पुण्यामध्ये जेव्हा मी परवा गेलो तेव्हा एकंदर चार दिवस माझा तिथे मुक्काम होता. अतिशय उत्तम व्यवस्था होती, कुठेही मला त्रास होईल असं वागलेलं नाहीत आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जी काही कामं केलेली आहेत मला ती पाहून इतकं बरं वाटलं. तसं तुमचंसुद्धा हे पाहून मला बरं वाटतंय, पण त्यात उद्या बदल करू नका, नाहीतर काही वेळेला असं होण्याची शक्यता असती की सर्टिफिकेट पदरात पडलेलं आहे तेव्हा अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च, तुमच्या दृष्टीमध्ये बदल न करता अतिपक्व चित्ताने याचा विचार करून या मंडळामध्ये कायम सामील व्हा. या बैठकीला हजर राहा. दर्शन तर रोज चालूच आहे, आशीर्वादही रोजच चालू आहेत. तुमच्यासह सर्व मंडळांना आशीर्वाद देतो. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.